महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण पंचायत समितीचे आरक्षण सोडत जाहीर. एकूण आठ गणात स्त्री पुरुष असे आहे आरक्षण. बघा सविस्तर फक्त महाराष्ट्र क्रांती न्यूजवर. कळवण तालुक्यातील पंचायत समिती निवडणुकीसाठी आरक्षणाची सोडत आज सोमवार दिनांक तेरा ऑक्टोबर रोजी दुपारी पार पडली. कळवण पंचायत समितीच्या सभागृहात झालेल्या या सोडतीस प्रांताधिकारी अकुनुरी नरेश प्रमुख उपस्थित होते. तर तहसीलदार रोहिदास वारुडे यांचे मार्गदर्शनाखाली एका चिमुकलीच्या हस्ते पारदर्शक पद्धतीने चिठ्ठीद्वारे आरक्षण जाहीर करण्यात आले. यावेळी अधिकारी, जनप्रतिनिधी आणि नागरिक उपस्थित होते. कळवण पंचायत समितीच्या आठ गणातील आरक्षण पुढीलप्रमाणे: मानूर गण सामान्य स्त्री, निवाने गण सामान्य पुरुष, पुनदनगर गण अनुसूचित जमाती पुरुष, मोकभणगी गण अनुसूचित जमाती स्त्री, दळवट गण अनुसूचित जमाती पुरुष, कणाशी गण अनुसूचित जमाती स्त्री, अभोणा गण अनुसूचित जमाती स्त्री, ओतूर गण अनुसूचित जमाती पुरुष. सोडतीनंतर तालुक्यातील राजकीय वर्तुळात चैतन्य निर्माण झाले असून संभाव्य उमेदवारांनी आपल्या राजकीय हालचालींना सुरुवात केली आहे. पंचायत समितीच्या आरक्षणानंतर अनेक गणांमध्ये नवीन चेहरे की जुनेच उमेदवार याबाबत लवकरच चित्र स्पष्ट होण्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. कळवण पंचायत समितीचे आरक्षण सोडत पारदर्शक प्रक्रियेने पार पडली. सविस्तर माहिती व राजकीय समीकरणाचे विश्लेषण जाणून घ्या लवकरच फक्त महाराष्ट्र क्रांती न्यूजवर. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी विभागीय संपादक किरण अहिरे, नांदुरी, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.